बारामती शहरामध्ये राहणारं एक 23 वर्षाचं पोरगं होतं आणि त्या पोराच्या हातामध्ये स्मार्टफोन आलेला होता आणि या स्मार्टफोनमध्ये सोशल मीडियासुद्धा होता. मग या सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजे इंस्टाग्रामवर त्या पोराला एक जवळच्याच परिसरामधली एक पोरगी दिसली, पण मात्र ती पोरगी त्याच्यापेक्षा बऱ्याच वर्षांनी लहान होती, तर हे 23 वर्षाचं पोरगं होतं. मग आता जवळचीच पोरगी इंस्टाग्रामवर दिसल्यानंतर यानं तिला मॅसेज पाठवला. तिला मॅसेज पाठवल्यानंतर तिनंसुद्धा त्याला रिप्लाय दिला. असं तसं दोघा जणांचं बोलणं झालं आणि दोघा जणांची इंस्टाग्रामवर चांगल्या पद्धतीनं ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. मग हे जे पोरगं आहे ते तिला इंस्टाग्रामच्या माध्यमातून गोड गोड बोलू लागलं आणि गोड गोड बोलून चांगले चांगले मेसेज करू लागलं आणि असंच बोलता बोलता तिला भेटायलासुद्धा बोलू लागलं. मग ती भेटायला आली की हा तिला कधी कॅडबरी घेऊन जाय, कधी सिल्क घेऊन जाय आणि कधी चांगले चांगले भारीतले चॉकलेटं घेऊन जाय, असं तो त्या पोरीला देऊ लागला. आता ती पोरगी जास्त काही मोठी नव्हती, 18 वर्षापेक्षा तिचं वय कमी होतं, म्हणून तिला काही चॉकलेट आवडत होते. यांनी तिला तसं विचारलं असन इंस्टाग्रामवर, म्हणून हा तिला घेऊन जात होता. आता हा तिला भेटवस्तू देत होता, चॉकलेट देत होता आणि तिला प्रेमाच्या जाळ्यात वडवत होता. मग आता त्या पोरीला सुद्धा हे सगळं देतोय म्हणून तो तिला चांगलं वाटत होता. पण मात्र या पोरीला प्रेमाबद्दल किंवा इतर नात्याबद्दल जास्त काही समजत नव्हतं, कारण की तिचं वय हे 18 वर्षापेक्षा कमी होतं. मग आता या सगळ्या प्रकरणामुळं ते जे पोरगं आहे त्यानं काय केलं, तिला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. पण मात्र प्रयत्न करत असतानाच या सगळ्या प्रकरणाची माहिती त्या पोरीच्या आईवडिलांना समजली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बारामती शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये म्हणजे बारामती शहरामधल्या MIDC परिसरामध्ये राहणारं एक 23 वर्षाचं पोरगं आहे आणि या 23 वर्षाच्या पोराची एका त्याच शहरामधल्या बारामतीमधल्याच एका 14-15 म्हणजे 13-14 वर्षाच्या पोरीसोबत सोशल मीडियावर म्हणजे इंस्टाग्रामवर ओळख झाली. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर बोलणं चालणं सुरू झालं. मग हे पोरगं तिला भेटायला बोलू लागलं, तिला चांगले चांगले भारीतले चॉकलेटं देऊ लागलं, गोड गोड बोलू लागलं, त्याचबरोबर काही भेटवस्तूसुद्धा देऊ लागलं आणि तिला प्रेमाच्या जाळ्यात वडू लागलं. मग हेच प्रेमाच्या जाळ्यात वडत असताना तो तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्नसुद्धा करू लागलं. पण मात्र या सगळ्या प्रकरणाची माहिती जेव्हा त्या पोरीच्या घरच्यांना समजली तेव्हा त्यांनी त्या पोरीला विश्वासात घेतलं.
तेव्हा हे सगळं घडलेलं प्रकरण त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ त्या पोरीला सोबत घेतलं, जवळचं शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ते जे आरोपी 23 वर्षाचं पोरगं आहे त्याच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि या संपूर्ण प्रकरणाची कायदेशीर कारवाई सुरू आहे अशी माहिती आपल्याला मिळाली आहे. आता काही जण म्हणतात याच्यामध्ये त्या पोरीने त्याला कशाला बोलायचं, त्या पोराने त्या पोरीला कशाला बोलायचं. जर आपण दोन्ही बाजूनं विचार केला तर ते पोरगं 23 वर्षाचं आहे, त्याला सगळी काही समज आहे, पण मात्र ती पोरगी लहान असल्यामुळं तिला जास्त काही समजत नाही, म्हणून आता तिच्या आणि तिच्या घरच्यांच्या तक्रारीवरून त्या पोराच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आता जो कोणी आधी गुन्हा दाखल करतो आणि ज्या व्यक्तीवर करतो तो व्यक्ती आरोपीच असतो. मग काही जण म्हणतात तुम्ही एकाच बाजूनं बोलता, एकच बाजू मांडता. आम्ही कोणाचीही बाजू मांडत नाही, आम्ही काहीही मांडत नाही. जे सविस्तर छापलं जातं, ज्या दिशेनं FIR दाखल झालेला असतो आणि जी बातमी प्रसारित झालेली असते त्याच आधारे आपण बातमी देत असतो. मनाने काहीही सांगत नाही, जे छापून येतंय तेच सांगण्याचं काम करत असतो. त्यामुळं हे जे आता असे घडणारे प्रकार आहेत हे सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात घडतात, त्याच्यामधून अनेकांची फसवणूक होतीये हे आपल्याला सध्या तरी दिसतंय. पण तर या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं त्याच्यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे तेच तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश अजिबात नाही. जे समाजामध्ये घडतंय, जे मीडियामध्ये दिसतंय तेच सांगण्याचं काम सविस्तरपणे आपण या ठिकाणी करत असतो आणि लोकांना समजून सांगतो. तुम्ही सुद्धा सतर्क राहा, सावध राहा, तुमच्यासोबत सुद्धा अशा पद्धतीनं घडू शकतं.